नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. आज सप्ताह आहे, सप्त्याचा पहिला दिवस. चला तर आपण एन्जॉय करूया.
आहे. गावाचं ग्रामदैवत आहे.
ज्ञानेश्वरी वाचण्यासाठी बसलोय. पहिल्यांदाच गाव सप्ताह आहे. इच्छा झाली का चला ज्ञानेश्वरी वाचूया. चला तर मग आपण सुरुवात करूया. पहिला दिवस आहे. ज्ञानेश्वरी नाही वाचली, चला तर वाचूया. दहाव्या अध्याय आहे श्री ज्ञानेश्वरी, तो पठण होत आहे. अध्याय संपला, जवळपास मजा आली. अध्याय वाचला आणि दिंडी आली.
केला निळा केला निळा केला निळा केला दिंड्या पताका वैष्णवांना तुझे पंढरीचा महिमा वर्णावा किती जय देव जय.
पाच अध्याय झाले, आता उद्या परत करूया. रान मांजर दाखवत दिसत आहे का नाही माहित नाही, तरी पळत आहे. सेम रान मांजर. आता चला सप्त्याकडे जाऊया. सर्व कामं आटपून इकडे आलो होतो आपण शेतामध्ये. तर सायंकाळचा भारीपाट वगैरे तिकडे आहे, तिकडे जाऊया. पारायणाचा दुसरा दिवस. चला आज परत एकदा पारायणाला बसूया आणि ज्ञानेश्वरीचा अध्याय वाचूया.
समागस्तती जाय ऐसे जे काही आय ते अनुभव जो होय हो हो निठाकी म्हणून तिची मातू नजरेची बोलावा हातू तिने समाजाची या गावा तरी या अभिप्रायाचा जे गर्भधरी ते पाहे पावै करी दुरी ठेली मुलत्रा मागणीकडे हे चमकाराचे अंगण पाडे सडे या प्राणा साकडे गगनाईता पाडी ते तिथे घोसळला ते शब्दाचा जीव मावळला मग तया ही वरी आटो भवितला आकाशाचा आता महाशून्याची या होळी हे गगनाची या राव नाही हे लागा लागेन काही बोलाचा या म्हणून आकरा माझी सापडे ही कानावरी जोडे हे कैसे नवी पुढे त्रिशूल ठाकावे भुवनिया पुरती जाणले नाहीची म्हणून असो किती हेची वायाची धनुधरा ऐसे शब्द जात मागोते सरे हे.
झालं झालं.
लागायचं नाही हजार आकडा होतो म्हणजे बोली वाळो.
पैसा ज्यादा नहीं बोली बोले.